मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत डान्स बार सुरू दिसतील त्या पोलीस निरीक्षकांवर निलंबनाची कारवाई होईल. पण ज्यांनी प्रत्यक्ष डान्स बार बंद करण्याची ॲक्शन घेतली त्यांची मात्र बदली झाली आणि Demotion करण्यात आलं. मुंबई अहमदाबाद महामार्गालगत काशीमीरा पोलीस ठाणे हद्दीमध्ये ‘Kem Cho’ orchestra बारमध्ये अनैतिक कारवाया सुरू असल्याचं बुधवारी उघडकीस आलं. याआधी सोमवारी अनैतिक मानवी वाहतूक कक्षाचे पोलीस निरीक्षक देविदास हंडोरे यांनी या बारवर छापा टाकून अलार्म सिग्नल, गुप्त पळवाट आणि संशयास्पद ठिकाणं उघड केली होती. Mira-Bhayandar मध्ये तीस ते चाळीस बार असून परवानगीपेक्षा जास्त वेळ चालू ठेवणं, जास्त बारबाला ठेवणं यांसारखे प्रकार सुरू असल्याचं समोर आलं. तरीही या सिंडिकेटवर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याला कौतुक न मिळता बदलीचा आदेश आल्याने स्थानिकांमध्ये संताप आणि पोलीस दलामध्ये मात्र नाराजी पाहायला मिळाली आहे.